नमस्कार जगताप साहेब, नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार. तर मित्रांनो, आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर जगताप साहेबांनी मशीन खरेदी केलेलं आहे, power weeder, दोन बैलाचं काम करणारं मशीन खरेदी केलेलं आहे. मित्रांनो, ह्या मशीनला पन्नास टक्के शासकीय सबसिडी अनुदानात उपलब्ध आहे. मित्रांनो, हे मशीन कंपनीचं मिसुयामाचं मशीन आहे. मित्रांनो, तीनशे सत्तर म्हणून मॉडेल नंबर आहे. तर मित्रांनो, ह्या मशीनची माहिती बी आपण घेणार आहे आणि हे डिस्काउंट ऑफरमध्ये महाराष्ट्रात किंवा कुठल्याही आपल्या भारतात असा डिस्काउंट ऑफर कोणीही देणार नाही. शेतकऱ्यांना परवडेल असं आपल्या Satara Agro machinery नेहमी क्वालिटीच्या वस्तू, क्वालिटीचं मशीन आणि परवडेल अशा दरात नेहमी आपल्याकडं मशीन उपलब्ध असतात मित्रांनो. तर ह्याची किंमत आपण जगताप साहेबाकडून आपण जाणूया की त्यांनी मशीन किती रुपयाला घेतलेलं आहे डिस्काउंट ऑफरमध्ये आणि त्यांचं संपूर्ण नाव. जगताप साहेब आपल्याकडून लोणंद सोमेश्वर, लोणंदच्या तिथं नेऱ्याच्या तिथं सोमेश्वर म्हणून आहे, तिथून आपल्याकडे आल्यात. ती कशासाठी मशीन त्यांना लागणार आहे. त्यांचा मोठा बी ट्रॅक्टर आहे, पण जे मोठ्या ट्रॅक्टरनं काम होत नाही ते छोट्या ट्रॅक्टरनं हे करणारं मशीन आहे. हे तुम्हाला पस्तीस प्रकारचे अटॅचमेंट ह्या मशीनला चालत्या त्या. हे सोयाबीन सोयाबीनमध्ये मशीन चालू शकतं, ज्वारी बी मध्ये मशीन चालू शकतं, फळबागासाठी मशीन चालू शकतं, असं मशीन आहे. तर जगताप साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुमचं आमच्या सातारा ॲग्रो मशिनरीमध्ये हार्दिक हार्दिक अभिनंदन की तुम्ही बी मशीन खरेदी केलेल्याबद्दल. तर तुमचं संपूर्ण नाव सांगा की तुम्ही कशा पद्धतीनं सातारा ॲग्रो मशिनरीमध्ये पोहोचला आणि मशीन डायरेक्ट तुम्ही हे टोकन यंत्र बी खरेदी केलं आहे, power weeder बी खरेदी केलं आहे, तर संपूर्ण नाव सांगा.
अं, माझं संपूर्ण नाव धनंजय सोमनाथ जगताप.
हां
तर आणि हे माझे वडील सोमनाथ यशवंत जगताप.
हां हां
आम्ही सोमेश्वर इथे आमचं एक छोटंसं गाव आहे वाकी म्हणून, तिथे वाकी.
हां वाक्य
आता आमचं क्षेत्र साधारण पाच एकरचं क्षेत्र आहे.
हां
तिथे काम करण्यासाठी मोठा ट्रॅक्टर पण आहे, पण छोटे छोटे जे अं, क्षेत्र आहे आमचं, ज्याच्यामध्ये आमची तरकारी असते, घरगुती वापरासाठी भाजीपाला वगैरे आम्ही पिकवतो.
हां प्लॉट हां बरोबर. हां
तर अं, जाय जाण्यासाठी वाट नसते किंवा दुसऱ्या काही अडचणींमुळं कमी क्षेत्रामध्ये मोठा ट्रॅक्टर फिरवता येत नाही आम्हाला.
हां हां तुडव तुडव होतो.
तर ते हा तुडवतं, ते खराब होऊन जातं, जाण्या येण्यामध्ये जास्त तकलीफ होऊन जाते.
हां हा बरोबर आहे. हां हां
त्याच्यासाठी आम्ही घेतलेलं आहे. इथपर्यंत पोहोचलो आम्ही म्हणजे तुमचे व्हिडिओ बघून, सातारा ॲग्रो मशिनरीचे व्हिडिओ आम्ही भरपूर प्रमाणात बघितले, बऱ्याच शेतकऱ्यांचे रिव्ह्यू बघितले आम्ही.
बरोबर. हां
चांगल्या प्रकारची सर्व्हिस आहे, माहिती चांगली दिली जाते, सपोर्ट चांगले सिस्टीम मिळतो, शासकीय सबसिडी आहे, त्याचे डॉक्युमेंटेशन असेल, मग शेतकऱ्याला कसलाही त्रास न देता सर्व जे आहे ते तुमच्या एंडला तुम्ही करून शेतकऱ्याला शक्य तेवढी जास्त मदत केली जाते तुमच्याकडून.
हां हां बरोबर आहे. हां सब बरोबर, सपोर्ट सिस्टम आहे, सबसिडीबद्दल. हां हां बरोबर बरोबर आहे. ठीक.
मग हे सगळं आम्हाला पटलं आणि त्यामुळे आम्ही आज विशेष सुट्टी काढून आम्ही मी पुण्यावरून घरी जाऊन वडिलांना घेऊन इकडे आलेलो आहे.
हां बरोबर,
खरेदीच केलं. मग त्यासाठी आम्ही एक मशीन घेतलं, एक टोपण यंत्र घेतलेलं आहे.
हा बरं. आता हे मशीन आता मार्केटमध्ये तुम्ही व्हिडिओ भरपूर बघितला असेल, बाबांनी बी व्हिडिओ बघितला असेल.
हा. हम्म.
मार्केटमध्ये ह्या मशीनची किंमत एक अंदाजे सरासरी किती रुपये पर्यंत एवढ्या वस्तू मार्केटमध्ये देते ती?
साधारण लाख ते सव्वा लाखाच्या आसपास जाईल ते.
हा, लाख सव्वा लाख रुपयाच्या आसपास, किंवा कोण पन्नास हजाराला देतं, कोण सत्तर हजाराला देतं, कोण ऐंशी हजार रुपयाला.
हम्म. पन्नास हजार.
आता हे मशीन तुम्हाला त्याच्याबरोबर आपण हे सात एच पीचं पेट्रोलचं मशीन आहे.
हम्म. चालेल.
हे पेट्रोलचं मशीन आपलं टू व्हीलरचा मेकॅनिकल बी काम करू शकतो. याला क्लच सिस्टीम दिलेली आहे.
हा हा.
ह्याची फीचर बघितले तुम्ही, फीचर तुम्हाला कशा वाटतात?
हो.
म्हणजे सगळ्या गोष्टी समजून तुम्हाला इथं आल्यानंतर माहिती व्यवस्थित तुम्हाला दिलेली आहे.
हो. हा.
मशीन कसं चालवायचं तिथपर्यंत सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुम्हाला.
हम्म.
ह्याच्याबरोबर तुम्हाला दोन रोटर बत्तीस ब्लेडचं दिलेलं आहेत आपण, दोन एक आणि दोन, आणि तीन पारी कल्टिवेटर त्याला त्याबरोबर दिला.
हो. दोन. हम्म.
लोखंडी चाका आपण स्वतः बनवतो आणि चांगल्या क्वालिटीची लोखंडी चाका आता वस्तू बी आपण व्हिडिओमध्ये दाखवतो तेच आपण देतो.
हा. तेच तेच येतं. हो.
तर एवढ्या सर्व वस्तू आता पस्तीस हजार रुपयात एवढ्या वस्तू आपण पस्तीस हजार रुपये दिलेल्या आहेत.
हो.
पस्तीस हजार रुपयात बी सबसिडी आपण मिळते त्याला. आणि टोकन यंत्र बाबांनी घेतलेलं आहे साडेसहा हजार रुपयाचं टोकन यंत्र. मित्रांनो, आपण मशीन घेतल्यानंतर साडेपाच हजार रुपयाला फक्त टोकन यंत्र आपण देतो. म्हणजे आपली ही आपली वस्तू म्हणजे आपण कुणीही आपल्याकडून कोणतीही वस्तू खरेदी केलं, म्हणजे बॅक रोटरी घेतला, रिपर तुम्ही घेतला, ह्याला रिपर बी आपल्याकडे बसू शकतो. रिपर बी रिपर दाखव व्हिडिओमध्ये, हा असा रिपर आहे बघा तिथे जोडलेला.
हो.
रिपर बी ह्या मशीनला तुम्ही जोडू शकता, त्याला वॉटर पंप जोडू शकता, एस टी पी जोडू शकता, पस्तीस प्रकारचे अटॅचमेंट जोडू शकता. आपण वस्तू दिलेल्या आहेत, दोन रोटर दिल्या, तीन पारी कल्टिवेटर दिलाय, रेझर दिलाय, लोखंडी टायर, एवढ्या सर्व वस्तू आपण पस्तीस हजार रुपयात देतो. महाराष्ट्रात जे शेतकरी व्हिडिओ बघत असतील, दोन बैलाचं काम करणारा हा power weeder पस्तीस हजार रुपयात आम्ही घरपोच देतोय. आता तुम्हाला मी आम्ही सांगितलं तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आता तुम्ही जवळ आहेत लो सोमेश्वरच्या तिथं, तुम्हाला त्यामुळे जवळजवळ तुम्हाला पोच देणार आहे आपण.
हम्म. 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 हो.
तर मित्रांनो, साहेब आले, जगताप साहेब आले, डायरेक्ट मशीन बुकिंग केलं. बुकिंग केल्यानंतर एक आठ दहा दिवसात त्यांना मशीन पाठवून द्यायचं आहे. आणि टोकन यंत्र बी घेतले, टोकन यंत्र बी चांगल्या क्वालिटीचं आहे. ह्या टोकन यंत्राला सबसिडी आहे, साडेसहा हजार रुपयाला आपण असं टोकन यंत्र घेतो देतो प्रत्येक शेतकरी मित्राला. पण मशीन power weeder घेतला तर फक्त साडेपाच हजार रुपयात टोकन यंत्र आपण देतो. तर मित्रांनो, सबसिडी बी आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याकडे बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी डिस्काउंट ऑफर नेहमी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, हे मशीन power weeder सात एच पीचं आहे. ह्याला फॉरवर्डला दोन घेर येतात, रिव्हर्सला एक घेर दिलेला आहे, क्लच सिस्टीम दिलेला आहे. असा एकदम जे शेतकरी मित्र आपले चालवत असतात त्यांना क्लच सिस्टीम आपण चांगल्या क्वालिटीचं म्हणजे ॲटोमॅटिक क्लच सिस्टीम दिलेलं आहे. टायर प पाठ पुढचं दिल्यात पंक्चर होणार नाही असे टायर दिलेले आहेत. असं सर्व गोष्टी आम्ही पस्तीस हजार रुपयामध्ये पॅक करून फक्त पाच हजार रुपये भरल्यानंतर तुम्हाला मशीन तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर हे मशीन तुम्हाला ताब्यात मिळणार आहे. बाकीचं पेमेंट दिल्यानंतर तुम्हाला ताब्यात मिळणार आहे. आता जगताप साहेब आहेत, जगताप साहेबांची मुलाखत आपण घेणार आहे. त्यांचं नाव आपण घ्या सांगणार आहेत ते आणि कशासाठी मशीन वापरणार आहेत ते बी सांगणार आहेत. तर जगताप साहेब नमस्ते,
नमस्ते.
तुमचं नाव सांगा. व्हिडिओ बघितलं का तुम्ही नेहमी आमचे?
माझं सोमनाथ यशवंत जगताप, राहणार वाकी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हा हा हा
आता हे काय झाले, तुमचे व्हिडिओ बघितले भरपूर भरपूर बघितल्यामुळे आम्हाला बी वाटलं की बघून यावं.
भरपूर बघितलं.
आम्ही नुसतं बघण्यासाठी खास आलो, पण एकदम तुमची सर्व्हिस चांगली, तुमचं बोलणं चांगलं, तुम्ही माहिती मार्गदर्शन चांगलं केलं, त्यामुळं आम्ही न विचार करता डायरेक्ट बुकिंगच करून टाकलं.
हा हा बरोबर आहे. हा मार्गदर्शन डायरेक्ट बुकिंग बुकिंग केली, बरोबर. हा, कारण काय होतं की शेतकरी मित्र आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीतला लांब लांब येतात, आपल्याकडे भेट देतात, नवीन नवीन गोष्टी आपल्याकडे नेहमी असतात आणि मार्गदर्शन म्हणजे सबसिडीपासून सबसिडी मिळण्यापर्यंत आपण संपूर्ण माहिती देतो प्रत्येक जणाला.
हम्म.
तर मित्रांनो, जगताप साहेबांचं परत एकदा हार्दिक अभिनंदन. त्यांनी आपल्याकडून दोन वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिस्काउंटमध्ये. नमस्कार.
नमस्कार.